नमस्कार आज तेरा एप्रिल ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम संतांचे ग्रंथ संतांचे ज्ञानच असे असते की त्यांना वेदांताचे मर्म आपोआप कळते अमुक एक ग्रंथ कुणी लिहिला केव्हा लिहिला कुठे लिहिला त्यामध्ये अमक्या पानावर काय आहे या, या गोष्टी एक वेळ संतांना सांगता येणार नाहीत पण त्या विषयाचे मर्म त्यांना बरोबर ठाऊक असते आपण पोथीतले नुसते शब्द तेवढे वाचतो त्यांचा अर्थ संतांच्या कृपे वाचून करणे कठीण आहे बापाचा निरोप लहान मूल आईला आपल्या बोबड्या शब्दात आणि स्वतःला कळला असेल तसा सांगत असते तितपतच पोथीतल्या शब्दांचा अर्थ आज आपल्याला सांगता येईल संतांनी ग्रंथ लिहिले याचे कारण ज्यांना बुद्धीने खात्री करून घ्यायची आहे त्यांनी ती करून घ्यावी आणि परमार्थ करावा संतांच्या वचनाचा ओढून ताणून अर्थ करू नये त्याचा सरळ अर्थ असताना आपली मते बाजूला ठेवावीत एक अक्षरावर दुसरे अक्षर लिहिले तर पहिले दिसत नाही आणि समजत नाही म्हणून शुद्ध मनाने ग्रंथ वाचावा आपल्या वडिलांचे पत्र जर आपल्याला आले तर आपण त्यातले अक्षर, अनक्षर वाचतो तसेच मनापासून वाचावेत पुष्कळ लोक जे पोथी ऐकायला जातात ते लोकांनी बरे म्हणावे यासाठी किंवा करमत नाही यासाठी किंवा इतर उद्योग नाही म्हणून जातात असे करणे योग्य नाही खरे म्हणजे संतांचे ग्रंथ वाचून स्वतःला काय करायला पाहिजे ते शोधून काढून तेवढे करणारे लोक थोडेच असतात ते, ते ग्रंथ वाचून त्यांचा अर्थ नीट समजणारे लोक त्यापेक्षा जास्त असतात मोठ्या संतांचा ग्रंथ आहे म्हणून नुसता वाचणारे लोक त्याहून जास्त असतात आणि त्याहीपेक्षा ते ग्रंथ मुळीच न वाचणारे लोक फारच जास्त असतात जगाच्या प्रवाहाच्या उलट जायला संतांजवळ शिकायचे असते संतांना व्यवहारापुरतीच देहाची स्मृती असते ते देहाला सावलीप्रमाणे मानतात सावलीला दुःख झाले म्हणणे केव्हाही अयोग्यच म्हणून संतांच्या मनावर सुखदुःखाचा परिणाम होत नाही संतांकडे लोक कितीतरी कष्ट करतात आणि ते लोक त्यांच्या नात्या गोत्याचेही नसतात संत त्यांना काही देत नसताना ते इतके कष्ट करतात याचे कारण संतांचा त्याच्याविषयीचा असणारा खरा आपलेपणा होय संत एकांतात एक जातात याचे कारण असे की लोकांतात त्यांना भेटणारे निराळे असतात आणि एकांतात एक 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 भेटणारे निराळे असतात लोकांतात संतांची शांती बिघडते ते मुळीच नाही पण एकांतात भेटणाऱ्यांना लोकांतात भेटता येत नाही म्हणून ते एकांतात श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम